देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे नेते देशमुख साहेब या दोन दिवसात ज्या घडामोडी झाल्या त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार मी आहे, म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. तुम्हाला ऐकायचंय काय झालंय ते? साहेबांना फोन आला, मुंबईला बोलवलंय. साहेबांना फोन आला, मुंबईला बोलवलंय, मीटिंग आहे, तिकीट फायनल करायचं आहे आणि एकटेच या, समर्थक कोणी आणू नका. काय फोन आला? समर्थक आणू नका. त्याप्रमाणे मला वाटतं मी काय कामानिमित्त साहेबांच्याकडे आलेलो, साहेबांनी असं सांगितलं, म्हणलं साहेब आपलं चुकतंय, आपण दोन तीन गाड्या भरून चांगले कार्यकर्ते, विचारी कार्यकर्ते घेऊन आपण गेलं पाहिजे. साहेब आपण युद्धात जिंकतोय पण तात हारतोय. साहेब म्हणले नाही, आपल्याला आदेश आहे, आपल्याला गेलं पाहिजे. तरी माग लागून मी आणि बोधे सर साहेबांच्या बरोबर मुंबईला गेलो. गेल्यानंतर तिथली मी तुम्हाला पॉइंट टू पॉइंट मी सगळं सांगणार आहे, काय झालं, कोणी कशी काशीत घातली, कुणाच्या आईला कसा घोडा लागला, ही सगळं तुम्हाला सांगणार आहे. गेलो तिथं, गेल्यानंतर सकाळी आठ वाजता साहेब
साहेब बोलू दे त्यांना, त्या गोष्टीवर बोलायला काही हरकत नाहीये.
कशा पद्धतीनं तिथं जयंत पाटील साहेबांच्या बंगल्यावर सकाळी आम्ही आठ वाजता पोहोचलो. पोहोचलो असताना साहेब उतरले, यांना सांगितलं होतं समर्थक आणू नका, आम्ही गाडीतच बसून होतो, आम्ही गाडीतच बसून होतो. साहेब गेले, सौरभ गेला बरोबर. तिथं साहेबांना सांगण्यात आलं की जयंत पाटील साहेब रात्री उशीरपर्यंत जागे आहेत, त्याच्यामुळे ते झोपलेत, आपली बैठक साडे अकरा वाजता होईल. तेवढ्यात ह्या आपल्या तालुक्यातले चार इच्छुक टग एका गाडीत आले. जे चार इच्छुक आहेत ते, जे सरदार तुम्ही मगापासून म्हणला ते चार जण ते आले, गटून आले, साहेबांच्यावर आक्रमण करण्यासाठी गटून आले. आल्यानंतर साडे अकराला बैठक आहे असं कळलं, वाय बी सेंटरला जाऊन थांबा असं सांगण्यात आलं. तरी पण साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्यावर जो विश्वास आहे त्या विश्वासासाठी आम्ही दोघं तिघ जण पवार साहेबांना भेटायला सिल्वर ओकला गेलो.
सिल्वर ओकला गेल्यानंतर एकाही मिनिटाचा न अवधी घालवता देशमुख साहेबांची चिठ्ठी आल्यानंतर पवार साहेबांनी देशमुख साहेबांना आतमध्ये बोलवलं आणि खरी परिस्थिती काय आहे, फलटणची माणसं काय करतायत, कशा पद्धतीनं चुकीची माणसं ज्याला खटाव तालुक्याची अस्मिता म्हणतायत, खटाव तालुक्याची अस्मिता तुम्हाला आत्ता दिसायला लागली. अस्मिता ज्यावेळी प्रभाकर देशमुख नवीन या तालुक्यात खटाव तालुक्यात आले त्यावेळी मी एकच कार्यकर्ता होतो. खटाव तालुक्यातल्या लोकांनी हात वर करा, किती लोक आज इथं हजर आहेत? साहेब पन्नास टक्क्याला पन्नास टक्के हजर आहेत. ही खटाव तालुक्याची अस्मिता तुम्ही तालुका म्हणून जपली नाही तर तुम्ही प्रेम आणि माणसं म्हणून जपलेली लोक आहेत. हे तुमच्यावर प्रभाकर देशमुख साहेबांच्यावर प्रेम करणारी आज ही सगळी लोक जनता आज तुमच्या प्रेमापोटी इथं आलेली आहे. तिथं शरद पवार साहेबांच्या पुढे आम्ही गेलो. फलटणची लोक कशी काड्या करतात, ही तालुक्यातली लोक कशा पद्धतीने चुकीचं फिडिंग करतायत हे आम्ही पवार साहेबांना सांगितलं. पवार साहेबांनी विचारलं, तुम्हाला ह्या सगळ्यांना बाजूला ठेवून लढावं लागेल, तुमची तयारी आहे का? देशमुख साहेबांनी एका मिनिटात सांगितलं, साहेब तुमच्या पाठिंब्यावर मी लढायला तयार आहे. एवढा विश्वास पवार साहेबांचा देशमुख साहेबांच्यावर आहे. हे असं झालं असताना त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही वायबी सेंटरला बसा, आपण सगळे बसून याच्यावर मार्ग काढू, मेळ घालू आणि तुमचं नाव मी आज संध्याकाळी जाहीर करायला लावतो. याला साक्षीदार बोधे सर आहेत, मला वाटतं आले ते, नाव जाहीर करायला लावतो. त्या पद्धतीनं आम्ही वायबी सेंटरला गेलो. अकरा वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत वाट बघत बसलो बैठकीची. अडीच वाजता पुकारलं गेलं, अडीच वाजता आत गेलो आम्ही. अडीच वाजता आत गेल्यानंतर साहेब बसले, बाकीचे सगळे बसले, जयंत पाटील साहेब, पवार साहेब होते. समोर गोष्ट घडली. हे म्हणले तुमच्या वरकुट्याचे जिल्हा बँकेचे नेते की साहेब आमच्या चौघापैकी एकाला तिकीट तुम्ही दिलं पाहिजे. तेवढ्यात साहेब म्हणले, मला विरोध असण्याचं कारण काय? मी तुमच्याविषयी कुठं वाईट बोललोय, वाईट वागलोय किंवा तुमच्याविषयी कुठं वाईट कृत्य केलंय तुम्ही मला सांगा. तेवढ्यात जयंत पाटील साहेबांनी साहेबांना थांबवलं, साहेब ते तुम्हाला विरोध करत नाही, ते इच्छुक आहे. एवढी गोष्ट घडली. त्याच्यानंतर साहेबांना सांगण्यात आलं की तुम्ही दहा मिनिटं थांबा, दहा मिनिटं तुम्ही थांबा असं सांगण्यात आलं. सगळे आम्ही बाहेर आलो आणि थांबलो. एखाद्या नेत्याची तुम्ही मगाशीपासून म्हणत होता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापेक्षा हिरा असणारा आपला नेता, कमिशनर असणारा आपला नेता, जे छत्तीस आमदार बाहेर वेटिंगला उभं राहायचे, सात कलेक्टर उभे राहायचे, असा आपला नेता बारा तास त्या ऑफिसला बसून होता.
संध्याकाळी नऊ वाजता निरोप आला आपल्याला मिटिंगला आतमध्ये जायचंय. मिटिंगला आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा तीच पुनरावृत्ती, आमच्या चौघापैकी एकाला द्या. पण देशमुख साहेबांनी त्या मध्यस्थी काय बोलले नाही. जयंत पाटील साहेब म्हणले तुमचं सकाळपासून ऐकतोय, चौघापैकी एकाला द्या, चौघापैकी एकाला द्या. त्यांनी सर्वे काढून पुढे टाकला की सांगितलं की देशमुख साहेबांच्या आसपासही तुम्ही कुठं नाही आणि कुठल्या ह्याच्यावर तुम्ही मागताय तिकीट, तुम्हाला आम्ही देशमुख साहेबांचा निर्णय घेणार आहे, तुम्हाला त्यांचं काम करावं लागेल, एवढं तिथं सांगण्यात आलं. त्याच्यामुळं इकडं भागात मेसेज आला की देशमुख साहेबांची उमेदवारी फायनल झाली. त्याच्यानंतर खरी गेम पलटली, त्याच्यानंतर खरी गेम पलटली. मगाशी त्या अं, मायणीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं जी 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 खरी गोम आहे ना ती तिथं आहे, तिथं आहे, तिथं आहे ती. आणि तिथून खरी त्यांना निमंत्रण नसतानाही ते तिथं आले होते, म्हणून मला आतमध्ये जावं लागलं, नाही तर मी साहेबांच्या आदेशानुसार मी खालीच थांबलो. मग अशी घडामोड होत असताना त्या सगळ्या प्रक्रियेत त्यांना पवार साहेबांनी स्वतः सांगितलं मी तुम्हाला राज्य लेवलला संधी देतो, काही लोकांना सांगितलं जिल्हा लेवलला संधी देतो, पण हा आमदार ज्या पद्धतीनं वागतोय ते तुमच्या हिताचं नाही आणि पक्षाच्या पण हिताचं नाही. त्याला जर बदलायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी एक दिलानं लढलं पाहिजे, एक दिलानं काम केलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला पाठिंबा द्यायची पक्षाची पूर्णपणे तयारी आहे. अशा पद्धतीने तिथं देशमुख साहेबांना निरोप देण्यात आला. पण उठताना हे सगळे म्हणले की हा निर्णय फलटणकरांना विचारून होईल. म्हणजे मी गेम पलटली म्हणतोय ना, फलटणकरांना विचारून होईल. त्याच पद्धतीनं जो आपला नेत्याचा तहात ज्या पद्धतीनं पाडलं गेलं ते त्या पद्धतीनं पाडलं गेलं. परंतु पवार साहेबांचा प्रचंड विश्वास देशमुख साहेबांच्यावर असणारा पवार साहेबांनी बोलवलं आणि देशमुख साहेब तुम्ही थांबा म्हणून सांगितलं. देशमुख साहेब तुम्ही थांबा, देशमुख साहेब आम्ही थांबलो. त्या दिवशी रात्री मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी दहाच्या मिटिंगचा निरोप होता, पवार साहेब आले नाही, दुसरी यादी फायनल करायची चाललेली. परत आम्ही सिल्वर ओकला गेलो. सिल्वर ओकला गेल्यानंतर पवार साहेबांनी ज्या गोष्टी देशमुख साहेबांना सांगितल्या त्या गोष्टी त्या दोघांच्यातच काय घडल्या ते मलाही माहित नाही. जे माहित आहे मी ते तुम्हाला सगळं सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही जयंत पाटलांना भेटलो. त्यांनी ज्या पद्धतीनं साहेबांना विरोध केला की ही भाषा होती त्यांची, जीव गेला तरी चालेल पण देशमुख साहेबांना तिकीट मिळवून देणार नाही.
तुम्हाला सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे, गाठाखालचंच आहे. हा, अशा पद्धतीनं कूटनीती करून, लॉबिंग करून देशमुख साहेबांना बाजूला पाडण्यात आलं. देशमुख साहेब, ह्या जनतेचा जेवढा विश्वास आहे तेवढा पवार साहेबांचा तुमच्यावर असणारा विश्वास आम्ही बोधे सरांनी आणि आम्ही तिथं अनुभवलेला आहे. म्हणून तर आज तिसरी यादी डिक्लेअर झाली तरी अजून नाव नाही आले यादीत, खटाव माणसंच बाकी आहे. पवार साहेबांनी सांगितलंय तुम्ही जावा, मी शंभर टक्के तुमच्या बाबतीत चांगला विचार करेन. आणि त्या पद्धतीनं देशमुख साहेब आपण कार्यकर्त्यांनी अजिबात घाई न करता जो पवार साहेब निर्णय घेतील तो पवार साहेब चांगला निर्णय घेतील, कारण अख्खी पार्टी विरोधात असताना फक्त पवार साहेब देशमुख साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. अजूनही आहेत, अजूनही तिसऱ्या यादीत नाव आलं नाही, हे त्याचं टॅली केलेलं आहे. ही खरी परिस्थिती तिथे घडलेली आहे. त्याच्यामुळं पक्षाकडे अजून आपल्याला न्याय मिळायची आशा आहे. त्याच्यामुळं कुणीही पॅनिक न होता, भावूक न होता किंवा कोणाविषयी वाईट न शब्द काढता आपण देशमुख साहेबांच्या बरोबर आणि पवार साहेबांच्या बरोबर त्या विचाराबरोबर कायम राहूया, एवढीच आशा मी व्यक्त करतो. देशमुख साहेब, जे लोकांनी सांगितलंय तीच माझी भावना आहे. तुम्ही घ्याल तो निर्णय, बांधाल ते तोरण, घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. तुमच्या निर्णयाबरोबर आम्ही कायमपणे ठाम तुमच्या पाठीशी उभं राहू. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जयकुमार गोरेंनी आत बसण्याची वेळ आणलेली आहे. मी हायकोर्टात हेलपाटे घालतोय. देशमुख साहेब यातना होत आहेत. माझ्यासारखा महेश जाधव दहिवडीचा नगरसेवक सात सात आठ आठ गुन्हे दाखल आहे. किती नावं घ्यायची देशमुख साहेब, अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय. का म्हणजे पक्षाला पण आपली निष्ठा, आपण केलेलं पाच वर्षाचं काम दिसलं नाही. त्या बाजार बुनग्याच्या नादाला लागून पक्षानं जो जी अपमानास्पद वागणूक दिलेली आहे त्या अपमानास्पद वागणुकीचा विचार फक्त आणि फक्त तुमच्यासाठी पवार साहेब करू शकते एवढा मला विश्वास आलेला आहे. या प्रसंगी मी तुमच्या समोर एवढंच बोलतो, मी भावूक झालोय. मी कधी शक्यतो होत नाही, मी तसा माणूस नाही, पण जी परिस्थिती आहे, जी काय परिस्थिती आहे तुमच्या समोर मांडलेली आहे. देशमुख साहेब, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हा सर्वांना मान्य असेल.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.